अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोच हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजपासून तुझ्या घरात सुख शांती नांदो आणि शांतीसोबतच तुला सर्व काही प्राप्त हो हे मी आज तुला आशीर्वाद देत आहे. आयुष्यातील सुख जे तुला आज मिळू शकले नाही बाळा, मी तुला माझ्या आशीर्वाद, तुझे कुटुंब आणि तुझे प्रेम, तुझ्या जगात तुझ्या जे प्रिय आहे त्या सर्वांच्या आयुष्यात सर्व काही चांगले हो असा आशीर्वाद देत आहे आणि तो आशीर्वाद तुझ्यापर्यंतच लवकरच पोहोचणार आहे. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला आपल्या स्वामी माऊलीवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुमचे आई वडील सर्व आनंदी राहोत, तुमचे घर सदैव आनंदाने भरलेले राहोत आणि तुमच्या आयुष्यात सदैव शांतता नांदो. माझ्या लेकरा, तुझ्या सर्व दुःखाचे दुःख मी स्वतः भोगले आहे, त्यामुळे मी तुला यापुढे दुःख होताना पाहू शकत नाही. मी तुला आयुष्यातील सर्व सुख दिले आहे आणि आणखी देईन, कारण मला माहीत आहे की तू माझा सर्वात प्रिय बाळ आहेस, भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. हा एक चांगला तुझ्यामध्ये गुण आहे आणि तुम्हाला भरपूर तुमच्या यशाच्या पायऱ्या आता चढायच्या आहेत आणि तुम्ही तुमच्या यशाजवळ पोहोचत चालला आहात. फक्त तुम्ही मध्ये कुठे विचलित होऊ नका. जीवनात एकच लक्ष ठेवा आणि त्या लक्ष्याकडे नक्कीच तुम्ही बघत राहा. तू नेहमी काळजीत असतो, तू कधी कुठले दुःख आणि तुला ते स्वतः होत असेल तर डोळे मिटून फक्त एकदा माझे नामस्मरण कर, माझे स्मरण कर. मी नक्कीच तुला दर्शन देईल कोणत्या ना कोणत्या रूपाने. मी माझ्या खऱ्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या रूपाचे दर्शन नक्कीच देत असतो. किंवा इतर माझी इच्छा आहे की तू देखील माझ्या अशा खऱ्या भक्तांमध्ये एक व्हावेस आणि त्यांच्या देवाने नेहमी खऱ्या मनाने स्मरण करावे. म्हणून मी तुला सांगत आहे की तूही माझी तितक्याच खऱ्या मनाने स्मरण कर आणि माझे नामस्मरण दररोज कर. मी तुझ्यावर माझा हात नक्कीच ठेवीन, तो आशीर्वाद रूपाने भरलेला असेल. एवढे मी तुला वचन देतो माझ्या लेकरा. तू ज्या भगवंताचे वाट पाहत आहेस ते तुझ्याकडे लवकरच येणार आहे आणि त्यांचा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. मग आयुष्यात कधीच तुला कोणत्या गोष्टी ज्या पाहिल्या असतील त्याही तुला आज मिळणार आहेत. एखाद्या व्यक्तीला त्याचा पहिला पगार वाढवण्यासाठी व कामासाठी भरपूर कष्ट घ्यावे लागते व ते कष्ट करत असतो, तो भोगत असतो, पण तो नामस्मरणामध्ये कधीच येत नाही. नामस्मरण केले नाही त्याचं त्याला लवकर यश मिळेल असं नाही, पण त्याच्या यशाची अडचण, ज्या यशामध्ये अडचण येत असतील ते नक्कीच कमी होत असतील. म्हणून नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे.
की तुमच्या आयुष्यात जितका संघर्ष असेल तितके संघर्ष ते कमी कमी करू शकते. एवढी ताकद स्वामी नामस्मरणात असते. एक लक्षात ठेवा की नेहमी प्रत्येक मार्ग सुरुवातीला तुमच्यासाठी नवीन असतो, कठीण असतो आणि जसं जसं तुम्ही पुढे पुढे जाल तसे तसे तुमच्यासाठी गोष्टी सोप्या होऊ लागतात. मग माझ्या लेकरा, तुमचा अनुभव हे तुमची ओळख आहे आणि तुमची ओळख तुमचा अनुभव. अनुभव तुम्ही नेहमी घेत असता. दोन्ही गोष्टी एकत्र ठेवा. तुम्ही करत असलेल्या कामातून तुम्हाला अनुभव मिळतो आणि तेच काम तुम्हाला तुमची ओळख देते. जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी एखादी गोष्ट प्रथम निवडता आणि जर तुम्ही थोडी थोडी केलीत तेव्हा घटना करताना दिसते. तो तुझे रहस्य मागे ठेवतोस. मग बाळा, तू तुझी जरा रहस्य तुझ्या जवळ आहे आणि ते फक्त तुला नामस्मरणामुळे मिळणार आहे. तू कधी कमकुवत राहू नकोस. तू माझ्या पावलावर नेहमी लक्ष ठेव. मी माझे पाऊल तुमच्या घरात नक्कीच आणणार आहे आणि मीही तुमच्या घरात नक्कीच वास करणार आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर होय स्वामी आई मी तुझे लेकरू असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा, कारण हा संदेश जो कोणी ऐकेल त्यामुळे त्याचे भाग्य नक्कीच बदलेल आणि त्याचे पुण्य तुम्हाला नक्कीच मिळणार. स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमच्या डोक्यावर असणार. स्वामी माऊली म्हणतात, बाळा मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या प्रत्येक कठीण काळात मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू कधी स्वतःला एकटा समजू नको. मी आहे तुझ्यासोबत. तुला वाटत असेल की मी स्वामींचे एकदाच नामस्मरण करील दिवसातून, तरी मला चालेल बाळा. फक्त तुझ्या मुखात माझ्या गोड नाव हे नक्कीच ठेव आणि तुझा मौल्यवान वेळ दे, तर मी तुला माझा मौल्यवान वेळ देईल. म्हणून मला माहीत आहे माझ्या नामात जर तू गुंगून राहशील तर मी तुला जे पाहिजे ते नक्की देईल आणि मग तुझ्या आयुष्यात नक्कीच यशस्वी तू होशील. फक्त एक लक्षात ठेव लेकरा की आयुष्यात कधीच आशा सोडू नकोस, निराश होऊ नकोस आणि नेहमी माझ्यावर विश्वास ठेव. तुला जे काम करायचे आहे आणि तुला ज्या कामात यशस्वी व्हायचे आहे ते मी तुला नक्कीच करणार आहे. तुझ्या आशेवर मी बसलो आहे बाळा आणि माझ्या आशेवर तू बसला आहेस. म्हणून लक्षात ठेव, नामस्मरण नक्कीच कर. तुला असं वाटत आहे की मी भरपूर गोष्टी गमावून बसलो आहे, पण तसं नाही. त्या गोष्टी चांगल्यासाठीच मी तुझ्यापासून दूर केलेले आहे. म्हणून तू नक्कीच माझ्यावर विश्वास ठेवू शकतो, कारण मी माझे कर्तव्य पार पाडत आहे आणि तू तुझे कर्तव्य पार पाड. तुझ्या गोष्टीचे नक्कीच पालन कर आणि तू माझ्यावर विश्वास ठेव. काळ कितीही वाईट असला तरी तू हरू नकोस, डगमगू नकोस, खंबीरपणे तू चालत राहा. तुझा विश्वास आहे ना माझ्यावरती, मी तुझ्या पाठीशी आहे, मग तू घाबरतोस कशाला? बुद्धीने तू काम कर आणि सर्वांशी तू प्रेमाने वाग आणि आनंदाने तू जीवन जग. मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो माझ्या लेकरा, की तू जे काम करत आहेस आणि जे कष्ट करत आहेस मग तुला जीवनभर मी एकदम सुखात ठेवीन, पण तुझे प्रारब्ध तुला हे नक्कीच भोगावे लागतील. कारण पुनर्जन्मात तुझे पाप जे केले आहेस त्याचे प्रायश्चित्त तुला करावेच लागेल व ते न करून चालणार नाही. ते प्रत्येकाला हे प्रारब्धाचे भोग भोगावेच लागतात. देवाला ते चुकले नाही बाळा, मग आपण कोण? आपल्या सगळ्यांना ते नक्कीच भोगावे लागतील. मग तुझे प्राण व जे पाप आहे, जे पुण्य आहे त्यात तू काय करू शकतो? हे बघ, तुझे पुण्य जेवढे जास्त असतील तेवढे तुला भरपूर लवकर मोक्ष मिळेल. म्हणून जेवढे जास्त पुण्य आणि चांगले कर्म तू करू शकतोस तेवढे जास्त तू पुण्य कर, लवकर कर आणि तुझे कर्तव्य पार पाड. आणि तुला एक गोष्ट मी सांगू इच्छितो माझ्या लेकरा, जेवढे जास्त तू अन्नदान करशील, माझे नामस्मरण करशील, तेवढे पुण्य तुला जास्त मिळेल. म्हणून तू जेवढे जास्त अन्नदान करशील तेवढे तू कर. आणि मला खूप आनंद होतो या गोष्टीने, कारण कोणी कोणाला भुकेला जर एखादा असेल आणि त्याला कोणी जर अन्न दिले तर माझी भक्ती त्याने नाही केली तरी मला चालेल, पण त्यांनी जर भुके असलेल्या माणसाला जेवण दिले, पोटभरचे जर त्याला जेवू घातले तर मी त्याच्या नक्कीच पाठीशी उभा असतो. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुम्हाला स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. देव प्रत्येक गोष्टीत आहे, देव प्रेम आहे आणि आपल्याला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी प्रदान करतो. आपल्याला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे, तो आपल्याला कधीच सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ.